हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला अगदी झटपट होणारी बटाट्याची रेसिपी दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे मी बटाटे घेतलेले आहेत. आपल्याला बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. इथे मी बटाट्याची साल काढून घेते, तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर इथे मी अशाच पद्धतीने सगळ्या बटाट्यांची साल काढून घेते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही जर ही टिफिनला ही ही भाजी दिली तर एका चपातीच्या ऐवजी दोन चपात्या नक्कीच खातील. तर आपल्याला इथे सगळ्या बटाट्यांची साल काढून झालेली आहे. बटाट्याची साल काढून झाली की व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्या पद्धतीने बटाटा कट करून घ्या. इथे पाहू शकता तुम्ही, खूप जास्त पातळसुद्धा नाही आहे आणि जाडसुद्धा नाही आहे. आपल्याला मीडियममध्ये बटाटा हा कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी बटाटा कट करून घेते. बटाटा कट केला की आपल्याला लगेच पाण्यामध्ये हा बटाटा घालायचा आहे. लगेच पाण्यामध्ये बटाटा घातला की बटाटा लाल पडत नाही. तर इथे पाहू शकता मी बटाटा कट करून पाण्यामध्ये घातलेला आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला इथे सगळे बटाटे कट करून घ्यायचे आहेत. इथे मी बटाटे कट करून घेते, तोपर्यंत तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळे बटाटे कट करून घेतलेले आहे आणि दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. बटाटे धुतल्यानंतर एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. तेल घातलं, तेल गरम झालं की जो आपण बटाटा कट करून घेतला होता तो बटाटा घालायचा आहे. बटाटा घालून तेलावर आपल्याला दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. अगदी भन्नाट चवीची ही बटाट्याची भाजी होते. वरण भातासंगतसुद्धा तुम्ही तोंडी लावायला खाऊ शकता. तर आपल्याला तेलावर दोन ते तीन मिनिटं बटाटा छान व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आपल्याला जर स्वयंपाकाचा कंटाळा कधी आला असेल, अगदी झटपट ही बटाट्याची भाजी होते. पाच ते सहा मिनिटात ही बटाट्याची भाजी तयार होते. तर आपला बटाटा तेलावर परतल्यानंतर आपल्याला इथे मसाले ॲड करायचे आहेत. तर अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे आणि आपल्याला फक्त कांदा लसूण मसाला ह्यामध्ये घालायचा आहे. तर इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला घातल्यानंतर आपल्याला गॅस बारीकच ठेवायचा आहे.
गॅस बारीक ठेवत असतानाच आपल्याला हा बटाटा परतवून घ्यायचा आहे. तर छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, म्हणजे कांदा लसूण मसाला सगळीकडे बटाट्याला लागेल. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी बटाटा छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. मिक्स केलं की आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि बटाटा शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवल्यानंतर आपल्याला बटाटा व्यवस्थित हलवून घ्यायचा, म्हणजे कढईला लागणार नाही, कारण ह्या बटाट्याची भाजी करताना आपण कुठेसुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, बटाटा छान अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. बटाटा शिजला की वरतून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला माझी आजची झटपट अशी बटाट्याची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.